आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये पीक पाण्यासंदर्भात चर्चा केली जाऊ शकते. मान्सूनच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसंबंधित निर्णय होण्याची शक्यता आहे. मुंबई आणि उपनगरातील रेल्वे प्रकल्पांबाबत देखील चर्चेची शक्यता आहे. मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा केली जाते आणि त्याचबरोबर या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर काही मोठा निर्णय घेतला जातो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी पावसाळा असेल, त्याचबरोबर काल झालेला रेल्वे अपघात असेल, या संदर्भात काही मोठा निर्णय राज्य सरकारकडून घेतला जातो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये आता अनेक विषयांवर चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांची पेरणीच्या कामांना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. याच पीक पाण्यासंदर्भात आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. यासोबतच काल मुंब्रा ते दिवा या स्थानकांदरम्यान रेल्वे अपघात झाला होता, ज्यामध्ये चार प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आता याच प्रकरणी रेल्वे संदर्भात काही मोठा निर्णय राज्य सरकार घेतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, अनेक विषयांवर या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे.
नक्कीच आपण बघितलं या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळाची बैठकी बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. तसंच मंत्रिमंडळातील नेते या बैठ मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहे आणि सकाळी अकरा वाजता या बैठकीला सुरुवात होणार असून मंत्रालयामध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय हे घेतले जाणार आहेत. तसंच आपण बघितलं पीक पाण्यासंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि आपण बघितलं महत्त्वाचं म्हणजे काल जो अपघात झाला मुंबईत आणि त्या ठिकाणी चार जणांचा मृत्यू झालेला आहे आणि या संदर्भात रेल्वे संदर्भात या ठिकाणी देखील महत्त्वाची चर्चा या बैठकीमध्ये होऊ शकते. आणि आपण बघितलं राज्यामध्ये मुसळधार पाऊस देखील पडत आहे आणि या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी आपण बघितलं नुकसान देखील शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा देखील केली जाऊ शकते.
निश्चित
तसंच बोलत खते बियाणे योग्यरित्या पोहोचवण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना देखील या बैठकीमध्ये दिल्या जाणार आहेत.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच या बैठकीकडे आपलंही लक्ष असेल.
त्यामुळे महत्त्वाचे निर्णय या बैठकीत.
तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवा आहे.